शिवेश्वर विद्यालयाच्या 1992-93 बॅचचा गेट टुगेदर उत्साहामध्ये संपन्न. शिवेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी अंतूर येथील 1992-93 बॅचचा गेट टुगेदर सोहळा दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी अत्यंत आनंदमय आणि भावनिक वातावरणामध्ये पार पडला. तब्बल 3 दशकानंतर जुने वर्गमित्र एकत्र येताच जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनानं झाली. यानंतर उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणी, अनुभव आणि जीवन प्रवास शेअर केले. काहींनी हलक्या फुलक्या गोष्टी सांगून सर्वांनाच हसवलं, तर काहींनी शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या गेट टुगेदरमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, जुने फोटो सादरीकरण आणि एकत्र भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्वांनीच ते दिवस पुन्हा आठवले अशी भावना व्यक्त केली. कार्यक्रमाचं आयोजन राजू काथार, संजय नागोडे, देविदास सोनवणे, कारभारी धोंडकर, विलास आघारडे, प्रमोद महाजन, रामराव सपकाळ, कलाबाई झोंड, कालिंदा मोरे, doctor T. P. Patil sir, Ranmale sir, P. L. Sapkal, Sapate sir, Mete sir, Solunke sir, Pawar sir, Mahajan sir यांच्या पुढाकारानं करण्यात आलं. सर्व उपस्थितांनी दरवर्षी असा गेट टुगेदर ठेवण्याचा निर्णय घेतला आणि एक व्हॉट्सअप ग्रुपद्वारे संपर्क कायम ठेवण्याचे ठरवले. मैत्री जपली गेली, आठवणी जागवल्या गेल्या आणि पुन्हा भेटीचं वचन देत हा गेट टुगेदर संस्मरणीय ठरला, तो आपण बघणारच आहोत.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. आज या गेट टुगेदर प्रसंगी आपण प्रमुख अध्यक्ष म्हणून या परिसरातील सर्वांचे आवडते व्यक्तिमत्व, बरीच आयुष्यातले वर्ष या शिक्षण क्षेत्रामध्ये खर्ची घातलेत असे आदरणीय पूजनीय माननीय डॉक्टर टी. पी. पाटील साहेब उर्फ दादा यांची निवड अध्यक्ष म्हणून करूया आणि त्यांनी हे अध्यक्षस्थान भूषवावं असं माझ्या सर्व वर्गमित्रांकडून त्यांना विनंती आहे. त्यानंतर आपले सर्वांचे आवडते आदरणीय वंदनीय गुरुवर्य श्री पी. एल. सपकाळ सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांनी प्रमुख स्थान भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. यानंतर श्री आर. एस. सोळंके सर यांनी प्रमुख स्थान भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर श्री सफाटे सर यांनी प्रमुख स्थान भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर BT Sapkal sir, सेवानिवृत्त सहशिक्षक, त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रमुख स्थान भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर BS Mete sir यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे स्थान भूषवावं. त्यानंतर PB Pawar sir, सेवानिवृत्त सहशिक्षक, यांनी प्रमुख पाहुणे स्थान भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपणा सर्वांना परिचयाचे असलेले, आपल्याला काही दिवस शिकवणारे DM Mahajan sir यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रमुख स्थान भूषवावं. त्यानंतर आपल्याला सर्वांच्या आवडते असणारे श्री रणमळ सर, सेवानिवृत्त उपशिक्षणाधिकारी, असे मी त्यांना विनंती करतो त्यांनी प्रमुख स्थान भूषवावं. त्यांनी प्रमुख स्थान भूषवावं. हॅलो, अशी मी त्यांना विनंती करतो. वर्गातील ती मस्ती, प्रत्येक प्रसंगात आपल्यात फुलत गेलेली दोस्ती, शाळेत पायी पायी जाण्याचा, रस्त्याने खोड्या काढायचा तो प्रत्येक क्षण, सरांचं रागवणं, बाबाचं चिडणं आणि क्षणाक्षणाला बहरलेल्या बालपणीच्या आठवणीनं जगणं आज मला आठवलं. दिवस सरून गेले, प्रत्येक वळणावर मैत्रीच्या आठवणी जागवत गेले ते क्षण. पण आता असंच भेटत राहायचं, गेट टुगेदरच्या निमित्तानं सुख दुःख असंच वाटत राहायचं. कार्यक्रमाला सुरुवात करतो. वर्षामागून वर्ष सरत जातात. शिक्षण, करिअर, लग्न, नोकरी, मुलंबाळ, आपला सर्व संसार, त्या साऱ्या धकाधकीच्या जीवनात शाळा, कॉलेज मधील मित्र मैत्रिणी अक्षरशः आपण विखुरले जातो. कित्येक वर्ष तर भेटही होत नाही. फोन तर दूर, कुठे असेल आता तो, कुठे असेल आता ती, हा प्रश्न ठरतो कार्यक्रम गेट टुगेदरचा, गेट टुगेदरचा आणि गेट टुगेदरचा. पाठीमागं बसल्यानंतर झोपा काढणं आणि आठवतात एकमेकाच्या चिडण्याचे कितीतरी गोष्टी. आणि मग उजाडतो तो गेट टुगेदरचा दिवस आणि मग सुरू होते मौज मस्ती आणि आठवणीची हिरवळ. आनंदाचे क्षण पुन्हा जगूया आणि ऋणानुबंधाचा प्रकाश आनंद घेऊन आलाय. आज आपली सर्वांची शाळा भरणार म्हणजे आपली गेट टुगेदर होणार. गेल्या कित्येक वर्षातल्या आठवणी मिळालेली लिहू पाहणारे आपण एकत्र शिकलो, एकत्र खेळलो, मौज मजा केली, हसलो, रागावलो, भांडलो आणि आज आपण योगायोगाने 32 वर्षानंतर एकत्र येत आहोत. आठवणींना कधी मिटल्या जातील ना कधी पुसल्या जातील. खरंच शाळेतल्या त्या दिवसाचा हा अतूट बंधच म्हणावा लागेल. कार्यक्रम आपला आहे, त्यामुळे कसली आली औपचारिकता, पण तरी जीवनात यश अपयशाच्या पाय
या कार्यक्रमाच्या आयोजकांनी माझ्यावर जी प्रास्ताविकतेची जबाबदारी दिली ती मी स्वीकारून प्रस्तावनेस सुरुवात करतो.
गेट टुगेदरचा विषय माझ्या मनात बऱ्याच वर्षापासून होता, परंतु वेळ कसा काढावा हेच कळत नव्हते. कारण मिलिटरीत असल्यामुळे वर्षातून 2 महिने सुट्टी भेटायची, ती कधी संपून जायची कळत. सोन्ने हे मित्र मला हमेशा भेटत राहायचे, वर्षातून एकदा तरी. परंतु ग्रुप बनायचा हे काही लवकर लक्षात आले नाही आणि मी 2020ला 24 वर्ष सेवा करून रिटायर झालो आणि संभाजीनगरला राहण्यास गेलो. आणि 2022ला देवीदास सोन्ने यांनी एक ग्रुप बनविला, शिवेश्वर विद्यालय 1993 बॅच. परंतु त्या ग्रुपमध्ये तोताराम काथार, राजू काथार, देवीदास सोन्ने, संजय नागोडे, रामू सोनवणे केव्हा करणार. तो ग्रुपवर गेट टुगेदरचे व्हिडिओ आणि पेपरच्या बातम्या टाकायचा. परंतु रिटायरमेंट नंतर पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक या परीक्षेचा अभ्यासात असायचो. मी पाहून न पाहिल्यासारखं करायचो. परंतु तिन्ही नोकरीसाठी मी 4, 6, 2 अशा मार्काहून राहून गेलो. मग माझे पण अभ्यासात मन लागत नव्हते. आणि एक दिवस मला तोतारामचा फोन आला आणि म्हणाला, देवीदास पुण्याहून येत आहे, आपल्याला गेट टुगेदरसाठी मीटिंग ठेवायची आहे, येतोस का? मी हो म्हटले आणि आम्ही चौघेजण बाबा पेट्रोल पंपजवळ अण्णाच्या हॉटेलमध्ये भेटलो. 12/2024 रोजी माझी संजय नागोडे आणि राजेंद्र काथार यांची संभाजीनगरला भेट झाली व या छोट्याशा रोपट्यापासून वटवृक्ष कसा तयार झाला हे थोडक्यात सांगतो. श्री राजेंद्र काथार, श्री संजय नागोडे, तोताराम काथार, देवीदास सोनने, रामराव सपकाळ, रामू सोनवणे, भागवत सपकाळ आणि मी व अनेक माझे वर्ग मित्र, आमच्या सर्वांच्या टुगेदरची संकल्पना सर्वांना आवडेलच व मी एक एक करून मणी माळेत होऊन आपली माळा पूर्ण होऊ शकते असे समजून प्रथम आम्ही देवीदास सोनने, रवींद्र बिरारे, रामराव सपकाळ यांना फोन करून बोलवून घेतले व त्यांचा पण होकार होता.
साहेब उर्फ सर्वांचे आवडते दादा यांचे जन्मगाव टाकळी अंतूर, प्राथमिक शिक्षण टाकळी अंतूर, मूळ गाव टाकळी अंतूर, उच्च शिक्षण माध्यमिक शिक्षण चिंचोली लिंबाजी, पदवी BSc CS MSc B.Ed, प्राथमिक उपशिक्षणाधिकारी जालना, उपशिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी बीड, उपसंचालक छत्रपती संभाजीनगर. आता समाजसेवेचे महान व्रत त्यांनी हाती घेऊन शिक्षणाची गंगा घराघरापर्यंत पोहोचण्याचे महान कार्य हाती घेऊन आम्हास उपकृत केले. तसेच आपल्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी श्री PN Sapkal sir, मूळ गाव टाकळी अंतूर, प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी जिल्हा परिषद, माध्यमिक शिक्षण आठवी ते 12वी चिंचोली लिंबाजी, उच्च शिक्षण BA Yashwantrao college Sillod, उच्च पदवी B.Ed government college Chhatrapati Sambhajinagar.
संभाजीनगर इतिहास. सेवा प्रारंभ 12/6/1989 ते 21/5/2004, शिवेश्वर विद्यालय टाकळी अंतूर, मुख्याध्यापक. 1 जून 2004 ते 30 जून. असे आमचे मुख्याध्यापक श्री PS Sapkal sir, सर्वांचे आवडते. इयत्ता आठवी मध्ये मराठी, इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, हिंदी इतके विषय शिकवले. कारण आमच्या शाळेची नवीन श्री RS Solunke sir, मूळ गाव देवपूर, प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी देवपूर, माध्यमिक शिक्षण आठवी ते दहावी चिंचोली लिंबाजी, उच्च पदवी BSc Devgiri college Sambhajinagar, B.Ed government college Sambhajinagar, नोकरी शिवेश्वर विद्यालय टाकळी अंतूर, 1989 निवृत्ती तारीख. असे आमचे सर्वांचे आवडते सोळंके सर. आणि आम्ही नववीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर आम्हाला परत चार शिक्षक मिळाले आणि आमच्या ह्या आवडत्या दोन शिक्षकांच्या लोड कमी झाला. ते चार शिक्षक म्हणजेच Sapate sir, Mete sir, Pawar sir, BT Sapkal sir. मग आम्हाला सर्व विषयांचे शिक्षक मिळाले. तर Marathwada Vidyapeeth Chhatrapati Sambhajinagar, B.Ed government college Chhatrapati Sambhajinagar. सेवा नोकरी 1991 पासून आतापर्यंत सहशिक्षक शिवेश्वर विद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी अंतूर. श्री सपाटे सर म्हटलं की आम्हा सर्वांना कविता ऐकवण्याची फारच उत्सुकता असायची.
आणि तुम्ही सर्व विद्यार्थी आज वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य करणारे, पण त्यावेळचे विद्यार्थी, आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद. इथं बोलवल्याबद्दल सर्वांचे खूप, त्या आयोजकांचे मला खरोखर आभार व्यक्त करावेसे वाटतात की त्यांनी ही मोठ बांधली सगळी आणि सर्वांना एकत्रित गोळा केलं आणि गेट टुगेदरचा कार्यक्रम काय असतो ते आम्हाला दाखवून दिलं. विद्यार्थी मित्रांनो, मला आठवतं 19 जून 1991ला ज्यावेळेस मी सर्वप्रथम शाळेवर रुजू झालो, तर नववीच्या वर्गाची हजेरी मला दिली गेली. सर्वप्रथम सपकाळ सर आमचे मुख्याध्यापक होते आणि Pawar sir, Solanke sir, BT sir हे त्यावेळेस माझ्यासोबत होते. मेटे सर त्याच्या दुसऱ्या वर्षी आले परत 92ला. तर असे जीवाभावाचे मित्र मला लाभले आणि तुमच्यासारखी मध्ये जमीन आसमानचा फरक आहे, तो आम्ही जाणलेला आहे, तो आम्ही मानलेला आहे आणि आम्ही स्वतःमध्ये सुद्धा खूप बदल घडवून आणलेला आहे. त्यावेळचे शिक्षक आम्ही आज राहिलेलो नाही. तुम्ही म्हणाल की बेटे सर फार कानपटी ठेवून देत होते, आज त्यांची हिंमत होणार नाही. कारण विद्यार्थीचा असं आहे की आपण फाडकर टेकवल्यावर तो काय करेल याचा पता नाही यार, तो काय करेल. कारण मुलं सरळ घरी जाऊन आपल्या आईवडिलांना सांगतात, आईवडील म्हणतात की गुरुजी आम्हाला एकटाच येतो, जसं काही आपण माळाची माळ तयार केलेली आहे.
आणि ते सांगतं की तो एकटा ते त्याला मारू बिरू नका, ते काही करून घेईल. आम्ही म्हणतो ठीक आहे. तर त्यावेळेचे बालकही तसे होते, शिक्षकही तसेच होते आणि विद्यार्थी सुद्धा खूप प्रामाणिक होते, नम्र होते. एका विद्यार्थ्याला जर काही कामाला बोलावलं शिक्षकानं की इकडे ये, तर 7-8 मुलं अंगावर येऊन पडायचे की सरांनी मला काम सांगितलेलं आहे. खूप मोठा अभिमान वाटायचा त्यांना. आज जर
आज आपण बघतोय शिवेश्वर महाविद्यालय यांचे एक 92-93ची जी बॅच आहे त्यांचं गेट टुगेदरचा सुंदर असा कार्यक्रम झाला होता. आपल्यासोबत टी पी पाटील सर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं त्यांचं हा अनुभव होता आणि हे जे विद्यार्थी घडले आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा अनुभव काय होता, काय सांगा?
एकूण 32 वर्षानंतर या विद्यार्थ्यांची भेट झालेली आहे. या शाळेचं उद्घाटन बरोबर 32 वर्षापूर्वी टाकळी अंतूर इथं केलं होतं. त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. एज्युकेशनचं प्रमाण नक्कीच वाढलेलं आहे आणि त्या ग्रामीण भागामध्ये शाळा काढल्यामुळं या ठिकाणी मुलांची, विशेषतः मुलींची जी सुविधा मिळाली त्यामुळे तो अतिशय आनंद झाला. आज आमच्या शाळेमधून, गावामधून आतापर्यंत साधारणतः 2000 मुलं नोकरी लागलेले आहेत आणि 2,500-3 हजार मुली या 10वी 12वी पासून बाहेर पडलेल्या आहेत आणि तिथून पास झालेल्या त्याच मुली आमच्या चिंचोली लिंबायचे येथे सिनियर कॉलेजमध्ये येतात आणि तिथून त्या ग्रॅज्युएट झालेल्या आहेत. अनेक मुलांना चांगल्या नोकऱ्या आहेत, MBBSला गेले आहेत, इंजिनिअरिंगला गेले आहेत, चांगल्या नोकऱ्या मिळत आहेत. तोच एक सगळ्यात मोठा आनंद आहे.
तुम्ही आत्ता बोलताना म्हणाले होते तुमची एक आठवण की मुलींचं शिक्षणाचं प्रमाण खूप कमी होतं आणि तुमच्यापासून ती सुरुवात झाली, कसा अनुभव?
मी शाळा सुरू केली त्यावेळेस मला वाटतं आमच्या गावामध्ये एक मुलगी फक्त मॅट्रिक पास होती आणि आज माझ्या गावामध्ये एकही मुलगी अशी नाही जी कमीत कमी मॅट्रिक किंवा 12वी पास नाही आहे. सगळ्या मुली एवढ्या शिकलेल्या आहेत. त्यापैकी 10-20% मुली सिनियर कॉलेज जातात, चिंचोली जातात, ग्रॅज्युएट झालेले आहेत, ग्रॅज्युएशन नोकरी लागलेली आहे. आज आमच्या कॉलेजमधून गेले मुलं डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, मुली पोलीसमध्ये आहेत मुंबईला आणि नागपूर जिल्हा परिषदसुद्धा शिक्षिका म्हणून मुली शाळेच्या लागल्या, वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करतात. ते पाहून अतिशय आनंद होतो. नक्कीच चांगलं वाटतं की कार्य आपल्या हातून चांगलं झालेलं आहे.
निश्चितच खरंच कौतुक करायला हरकत नाही सर की तुमचे कार्य आणि शिक्षण सम्राट, जसं सर बोलले की शिक्षण सम्राट ही पदवी तुम्हाला नक्कीच आहे. पण मला तुमचा एक अनुभव असा सांगायला म्हणजे आवडेल की कसे विद्यार्थी कोणत्या कोणत्या क्षेत्रात आज गेलेले, जसं तुम्ही मुलींचं सांगितलं.
आत्ता मला वाटतं यावेळेस तर एकही क्षेत्र असं नाही की जिथं आमच्या शाळेचे विद्यार्थी गेलेले आहेत. डॉक्टर आहेत, MBBS doctor आहेत, BMS आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये जास्त गेले, मिलिटरीमध्ये फार आहेत. आता आमच्याकडे जे विद्यार्थी 10वी 12वी पास होतात त्याच्याकरता आमच्या जर तुम्ही विचारलं तर त्याला रनिंग करतात आमच्या रोडने, त्यावेळेस त्यांना ते डबल बार सिंगल बार करण्यासाठी माझ्या खर्चानं मी ते लावून दिलेले आहेत. म्हणजे ते अप्स करतात ना, त्याच्याकरता आणि ते अतिशय आनंद वाटतो. सगळ्या फील्डमध्ये मुलं आहे. फक्त एकच विनंती मुलांना पण पालकांना पण, त्यांना चांगलं शिकू द्या, गुणवत्तापूर्ण शिक्षण द्या. कुठेही नोकरीची कमी आजही नाही.
बरोबर. 32 वर्षानंतर भेटून या विद्यार्थ्यांना भेटून तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय आनंद वाटला. त्यावेळेस लहान लहान रोपटे होते, आज एवढी मोठी झाडं झाली, वृक्ष झालेले. नक्कीच चांगलं वाटत की आपण लावले रोपटे एवढं मोठं झालं, चांगलं.
आपल्यासोबत रणमाडे सर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांचा अनुभव काय होता. काय सांगाल सर?
तर त्यावेळेसची परिस्थिती अतिशय बिकट होती. मी ॲक्च्युली जिल्हा परिषदला होतो, परंतु त्या गावातली परिस्थिती पाहिली तर तिथले दादांनी सांगितलं मुलीच्या शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प होतं आणि हे प्रमाण वाढवणं गरजेचं होतं. कुठेतरी मुलींना स्थान मिळावं, मुलींच्या शिक्षणाकडं म्हणजे लक्ष केंद्रित व्हावं या दृष्टिकोनातून दादांनी त्या ठिकाणी हायस्कूल काढलं आणि आठवीपासून पुढं मुलींच्या शिक्षणाची सोय झाली. सगळ्यात मोठं यश आहे.
आता या विद्यार्थ्यांना भेटून काय अनुभव?
अतिशय आनंद झाला, कारण माझ्या आयुष्यातला हे पहिलाच गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये ज्या मुलांचे अनुभव ऐकून त्याच्यात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते आज कार्यरत आहे, हे ऐकून अतिशय आनंद वाटला.
रिटायर झाले.
आपल्यासोबत सपकाळ सर आहेत, त्यांचा अनुभव कसा होता पहिल्या बॅचला भेटून, काय सांगाल सर?
आज 92-93च्या वर्षाची जी बॅच होती त्यांचं गेट टुगेदर हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. तर 1900 म्हणजे 85चा जर समजा काळ पाहिला आपण तर त्यावेळेला शिक्षणाला म्हणजे तेवढं महत्त्व देत नव्हते. पण आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जे विद्यार्थी होते ते आज पालक झालेले आहे आणि ते पालक त्यांच्या पाल्याकडे विशेष लक्ष देत आहेत. म्हणून एकाही म्हणजे त्या काळच्या विद्यार्थ्याचा एकही जो मुलगा असेल तो घरी राहणार नाही. निश्चितच तो चांगल्या सर्व्हिसला त्या ठिकाणी जाईल.
तुम्ही आत्ता बोलताना एक सांगितलं होतं की आत्ताच्या विद्यार्थ्यांना म्हणजे खूप मार दिलेला आहे आणि आत्ताच्या विद्यार्थ्यांना मार देतानाही तुम्हाला काही असं वाटत आहे, भीती वाटते?
किती वाटते?
हो, तर अगोदरच मी सांगितलं की ज्या वेळेला समजायचं आम्ही मार द्यायचो तर त्यावेळेस आम्हाला पालकाचीच साथ होती. आता मात्र पालक शिक्षकांच्या विरोधात आहे. जर सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की आम्हाला एकच आहे, त्या ठिकाणी हात लावायचा नाही, म्हणून काय झालं की शिक्षा कमी झाली, शिस्त गेली आणि शिस्त गेल्यामुळं त्या ठिकाणी शिक्षणाकडे मुलांचं दुर्लक्ष झालं. म्हणून पूर्वीचा जो काळ होता की छडी लागे चमचम, विद्या घमघम, तेच योग्य होतं आणि तशाच पद्धतीचं शिक्षण आजही दिलं गेलं.
निश्चितच आजच्या या ज्या विद्यार्थ्यांना किंवा जे आता विद्यार्थी आहेत किंवा जे आता पालक झालेले आहेत आणि त्यांनी जसं तुम्ही आता अनुभव सांगितला की विद्यार्थ्यांकडे जास्त लाड झालेला आहे, तर त्यांना काय संदेश द्याल?
त्यासाठी मी एक सांगू इच्छितो की पैसा भरपूर आहे प्रत्येक त्यावेळच्या विद्यार्थ्याकडे, आज ते पालक आहे, पैसा भरपूर आहे, पण पैशाचा विनियोग चांगल्या पद्धतीनं करता येईल एवढं मात्र लक्ष द्यायचं की त्याच्या शिक्षणासाठी तो पैसा खर्च करा, इतर अव्याहतपणे मात्र त्या शिक्षणाचा म्हणजे शिक्षणासाठीच खर्च करा, त्या पैशाचा गैरवापर त्या ठिकाणी करू नये, एवढं त्या ठिकाणी सांगू इच्छितो.
आहेत आणि हे सर्व विद्यार्थी 32 वर्षानंतर भेटून त्यांचे अनुभव कसे आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
मला सर्वप्रथम सर्व माझ्या मित्रांना एकच संदेश द्यायचा आहे की त्यांनी जो हा ग्रुप बनवला आणि मला त्यामध्ये उपकृत केलं, त्यापासून मला आनंद झाला. कारण आम्ही 32 वर्षापासून सर्वजण विखुरलेलो होतो. वेगवेगळ्या जे प्रत्येकाच्या शिक्षण क्षेत्रामुळे वेगवेगळ्या व्यवसायामध्ये, शिक्षणाच्या सर्व्हिसमध्ये, कोणी शेती करण्यामध्ये गुंग झाले होते आणि समोर जरी आलं तर कोणी कोणाला विचारायला तयार नव्हते. परंतु या गेट टुगेदरच्या निमित्तानं सर्वजण आम्ही एकच भाऊ बहीण आहोत असं आम्हाला भासायला लागलं.
निश्चितच. काय सांगाल? बरं, महिला बरं बोला.
पाहिजे आणि सर्व मित्रमैत्रिणी आपल्याला भेटल्या पाहिजे. आता कोण कसं दिसतं, कोण कसं दिसतं आणि कोण काय करतं याच्यावर माझं जास्त लक्ष होतं. पण गेट टुगेदरचा कार्यक्रम कारभारीने ठरवला आणि मला खूप मनापासून आनंद झाला.
अरे यार.
ते
मी सविता रावसाहेब देशमुख, घाटशेंद्र्याची. मला मनापासून
आवाज एक मिनिट हा. आवाज थोडासा मोठा करा.
ए आवाज हळूहळू.
मी सविता रावसाहेब देशमुख, घाटशेंद्र्याची विद्यार्थी आहे, टाकळी अंतूरला शिकलेली आहे. आणि माझी गेट टुगेदरची ही म्हणजे ज्यावेळेस मला माझे मित्र म्हणजे माझा वर्ग मित्र आहे जो धोंडकर आणि देवीदास सोनवणे यांनी ज्यावेळेस मला कॉल केला की आपला असं असं आहे, त्यावेळेस माझ्या मनामध्ये एवढं हे झालं की माझ्या आनंद माझ्या गगनात मावेना. असं हे झालं की मी आज या मित्रा मैत्रिणींना भेटणार आहे, कोण मित्र माझा कसा दिसेल, मैत्रीण कशी दिसेल, या उत्सुकतेने मी खूप म्हणजे खूपच आनंद झालेला आहे.
हॅलो, मी वैशाली बोलते. मला एक गेट टुगेदरविषयी उत्सुकता होती.
आवाज थोडासा मोठा करा. हे आवाज.
गेट टुगेदरविषयी खूप उत्सुकता होती. मी 3-4 महिन्यापासून एकदम आतुरतेने वाट बघत होती, किती दिवसानंतर हा कार्यक्रम आला. माझ्या सर्व मैत्रिणी, सर्व वर्गातले मित्र भेटतील, ते कसे दिसत असतील, कसे म्हणजे आता आता कसे असतील, त्याच्यामुळं खूप उत्सुकता होती. मी प्रत्येक मुलीशी सगळ्यांशी बोलले, त्याच्यामुळं मला माझा आनंद हा गगनात मावत नाही आहे. इतका आनंद झालेला आहे मला. म्हणजे मी नेहमी पेपरमध्ये बघायची, लोकांचे मुलांचे गेट टुगेदर व्हायचे ना, आपलं कधी होईल असं वाटायचं मला. पण तो योगायोग जुळून आला. देवीदास आणि धोंडकर असे बरेच मित्रांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळं खूप म्हणजे हा कार्यक्रम यशस्वी होण्यात मदत झाली. धन्यवाद.
गेट टुगेदरविषयी प्रचंड उत्सुकता होती. जे 32 वर्ष जे बोलायचं मनात साठवून ठेवलेलं होतं, ते आता 32 वर्षानंतर या निमित्तानं सर्वांशी बोलता आलं, शेअर करता आलं आणि खूप आनंद झाला सगळ्यांना भेटून. आणि याच्यानंतर असंच आमची युती राहणार आहे पुढे, याच्यानंतर आम्ही भेटत राहू.
तयार केलेला आहे हा आणि मला देवीदास सोन्ने आणि राजू काथार यांनी, तोताराम काथार या मित्रांनी भरपूर सहकार्य केले. सर्व ग्रुप बनायला रामराव सपकाळ आणि वंदना देशमुख, सविता देशमुख, प्रमोद महाजन या मित्रांनी मला नंबर दिले सर्वांचे असं तयार करायचं म्हणून आणि मला खूप आनंद झाला.
मी अक्षरशः जवळजवळ चक्क 32 वर्षांनी भेटतोय, त्यामुळं साहजिकच खूप आनंद होणार आहे. आणि मला हेच बघायचं होतं की आज आपण एवढे 32 वर्ष झाले, कोण कसं दिसेल, कोण काय कसं असेल, कोण कोणत्या पदावर आहे, कोण काय करत आहे, हे सर्व आम्हाला कळालं. त्याबद्दल मी संयोजकाचे आहे.